नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच Maha TET या परीक्षेसाठी आवश्यक असणारे कागदपत्रे कोणती आहेत. तर चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. Maha TET म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षासाठी आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. पहिलं आहे शैक्षणिक प्रमाणपत्र, 10वी म्हणजे SSC प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका, 12वी SSC प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका, पदवी प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका जर तुम्ही पदवीधर असाल तर. नंतर आहे शिक्षणशास्त्र B.Ed प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका जर तुम्ही B.Ed केले असेल तर. दुसरं आहे ओळखपत्रासाठी काय असतात ते बघूया. आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड किंवा इतर कोणतेही वैध ओळखपत्र. तिसरं आहे फोटो, यामध्ये पासपोर्ट आकाराचे फोटो स्कॅन केलेला. चौथं आहे स्वाक्षरी, स्कॅन केलेली स्वाक्षरी. पाचवा आहे जातीचा दाखला जर लागू असेल तर. तुम्ही आरक्षित प्रवर्गात असाल तर जातीचा दाखला आवश्यक आहे. त्यानंतर सहावा आहे शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच TC, तुमची शाळा सोडल्याचा दाखला ही लागणार आहे. सातवा आहे अधिवास प्रमाणपत्र जर आवश्यक असेल तर. काही प्रकरणामध्ये अधिवास डोमिसाईल प्रमाणपत्र देखील आवश्यक असू शकते. त्यानंतर आहे अर्ज भरताना आवश्यक असलेली इतर माहिती. त्यामध्ये असणार आहे तुमचे नाव, वडिलांचे नाव, जन्मतारीख, पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID इत्यादी माहिती अर्ज भरताना आवश्यक असेल. तर ही झाली महाराष्ट्र टेट म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे यांची यादी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.